हाय, हॅलो आणि नमस्कार. आजपर्यंत ना जवळजवळ तीन ते साडेतीन वर्ष झाली आम्ही हे खणाचे दागिने बनवून डिस्पॅचिंग करत आहे आणि क्वालिटी एकदम म्हणजे एकदम सुपर क्वालिटी आहे आणि फिनिशिंग वगैरे पण खूपच सुंदर येते. तर त्यासाठी ना खणाचे कुठले दागिने बनवण्यासाठी कुठलं फॅब्रिक यूज करायचं ते मी आता तुम्हाला सांगते. कारण खूप जणी ना घरात बसून हे फॅब्रिकचे दागिने बनवतात, पण त्याचं फिनिशिंग इतकं सुंदर येत नाही. त्यासाठी कुठलं फॅब्रिक यूज केलं पाहिजे किंवा ते कसं फिनिशिंग आलं पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे जे खणाचे कापड असतात ना, त्याच्यामध्ये पॉलिस्टर मिक्स पण असतं आणि कॉटन पण असतं. पण कॉटनचे फॅब्रिक जर आपण घेतले ना, तर त्याचं फिनिशिंग थोडं जास्त चांगलं येतं. कारण जेव्हा आपण गम वगैरे लावून एखादं फॅब्रिक चिकटवतो ना, तर तेव्हा ते फिनिशिंग करेक्ट यायला पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थितरित्या चिकटवलं गेलं पाहिजे आणि त्याचे दोरे वगैरे जे असतात ना ते बाहेर नाही यायला पाहिजेत. तर त्यासाठी म्हणून ना कॉटनचे जे फॅब्रिक असतात ना त्यांचे रिझल्ट्स हे खूप छान येतात. तुम्हाला जर फोटो वगैरे पाहिजे असतील ना फॅब्रिकचे, तर तुम्हाला ते पण मिळतील. मी हवं तर तुम्हाला नंबर पण देईन की तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करून ना त्याच्या थ्रू तुम्ही दागिने पण घेऊ शकतात, किंवा जर तुम्हाला शिकायचं असेल तर मला सांगू शकतात तुम्ही, तर मी त्या पद्धतीनं मी व्हिडिओज पण अपलोड करत जाईन की जश कसे फॅब्रिकचे दागिने बनवायचे असतात वगैरे ते. तर ना हे जे मी तुम्हाला कलर दाखवते आहे ना, तर हे प्रत्येक ह्याच्यामध्ये शेड पण खूप जास्त असतात. आता ब्लॅक कलरमध्ये पण थोडं लाईट असतं, थोडं डार्क असतं. हा ग्रीन तर हा खूप ट्रेंडिंग कलर आहे. पण ह्याचे जे काठ असतात ना, हे काठ ना कॉटनच जर असले ना तर ते छान व्यवस्थितरित्या चिकट चिकटतात. तर पॉलिस्टर वगैरे असेल ना तर ते ना फिनिशिंग इतकं त्याला व्यवस्थित येत नाही. त्यामुळे तुम्ही घेताना ना जास्तीत जास्त कॉटनचे आणि तुम्ही हात लावून म्हणजे की ते कसं आहे फॅब्रिक हे बघितलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच ते घेतलं पाहिजे. माझ्याकडे खूप सारे कलर, जवळजवळ शंभरवर फॅब्रिक आहेत माझ्याकडे खणाचे. मी तुम्हाला ते पण सगळं डिटेलमध्ये वगैरे सांगत जाईन. तर चॅनलला सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.